नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज अमेरिकन मार्केट काहीसं सुस्थित होतं. आपल्या इथे सुद्धा फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 81 कोटींची 81.87 एवढी विक्री केली आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा विक्री आहे 44.71 कोटी. झी हा शेअर बॅनमध्ये. क्रूड वाढायला लागलाय परत. 84च्या घरात क्रूड जाऊन पोहोचलं होतं. जपानची मात्र अर्थव्यवस्था मंदीतून बाहेर आली आहे असं जाहीर करण्यात आलं. सध्या जो सपोर्ट पॉईंट आहे तो दूरवर आहे, त्यामुळे लक्ष ठेवावं लागेल. निफ्टी बँक आणि निफ्टी ITकडे लक्ष द्यावं लागेल. थांबत थांबत मार्केट पुढे सरकेल, पण ट्रेंड तेजीचा आहे. मध्ये काही धक्के पचवण्याची ताकद असेल तर थांबू शकता, पचवण्याची ताकद नसेल तर व्हॉल्यूम मात्र कमी ठेवा. आज रिअल इस्टेटच्या बाबतीत पुष्कळ न्यूज आहेत. ब्रिगेडला बंगलोर येथे डोरांडो एरोस्पेस पार्क इथे अर्धा मिलियन स्क्वेअर फूट जागेमध्ये 2 टॉवर ते बांधणार आहेत. त्यांना 380 कोटी अपेक्षित आहेत. पटेल इंजिनिअरिंग खमाम इथे RCC protection wall बांधण्यासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळाले. यामध्ये पटेल इंजिनिअरिंगचा हिस्सा 267.93 कोटींचा आहे. झॅगल यांना ॲक्सेस बँकेचा रेफरल पार्टनर म्हणून कॉन्ट्रॅक्ट मिळालं, हे 5 वर्षांसाठी मिळालं. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट हे 120 TPD liquid glucose unit Malda इथे त्यांनी सुरू केलं आहे. 5 वेगवेगळ्या ठिकाणी अशी युनिट सुरू झाली आहे आणि त्याची कपॅसिटी 900 TPD एवढी आहे. KPI Green, KPI ग्रीननी power purchase agreement 200 मेगावॅटसाठी केला आहे.
PCR जर बघितला, पुट कॉल रेशो, तो 1.32 एवढा होता. AG Surendra park हे आत्ताच नुकता इश्यू आला होता हॉटेलचा, त्यांचा रिझल्ट आज आहे. AG Jai Surendra park. Swan energy, Swan LNG ही त्यांची सबसिडियरी आहे. त्यांनी पूर्णपणे त्यांच्या वाटणीचं लोन फेडून टाकलं आहे, 2206 कोटी. इन्फो एजमधले जे ॲप काढून टाकले होते, गुगलने काढून टाकले होते त्यांचे ॲप 99 एकर नोकरी, ते पुन्हा गुगलवर सुरू झाले आहेत. NTPCच्या बोर्डाने Singrauli super thermal project stage 3 यासाठी 17,185 कोटी रुपये गुंतवायला NTPCच्या बोर्डाने मंजुरी दिली आहे. गोदरेज प्रॉपर्टी हे नॉर्थ बंगलोरच्या 62 एकर जमिनीमध्ये एक प्रोजेक्ट डेव्हलप करणार आहेत, त्यातून त्यांना 5,000 कोटी रुपये मिळतील. कोफोर्ज हे जुलै आणि नोव्हेंबरमध्ये ADR offer करणार होते, पण तो प्लान त्यांनी कॅन्सल केला आहे. PSP project यांना 386.24 कोटीच्या वर्क ऑर्डर मिळाल्या आहेत. त्यातली वर्क ऑर्डर एक अहमदाबादला मिळाली आहे, ही 268 कोटीची आहे, 18 महिन्यात पूर्ण करायची आहे. आणि एक गिफ्ट सिटीमध्ये मिळाली आहे, ही 118 कोटीची आहे, ती 24 महिन्यात पूर्ण करायची आहे. अशा दोन ऑर्डर्स 386 कोटीच्या PSP प्रोजेक्टला मिळाल्या आहेत. मॉईल यांचं सर्वात जास्त उत्पादन झालं आहे, 151 टन मॅंगॅनीज ओरचं, ते फेब्रुवारी महिन्यात 15% वाढलं आहे. टोटल उत्पादन 15.84 लाख टन एवढं झालं आहे आणि हे उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 37% जास्त आहे. त्यामुळे मॉईलचा शेअर तेजीत राहील. सिग्नेचर ग्लोबल डिलक्स DXP प्रोजेक्टला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. 3600 कोटींची रेकॉर्ड विक्री झाली आहे.
गणेश इकोस्फिअर GST डिपार्टमेंटने 1 मार्च ते 1 मार्च, 2 मार्च या दोन्ही दिवशी कानपूर, बिलासपूर, वाराणसी इथे तपासणी केली आहे. तर आज आपण कुठले शेअर मंदीत राहतील, कुठले शेअर तेजीत राहतील, मी सुरुवातीलाच सांगितलं की रिअल इस्टेट शेअर तेजीत राहण्याची अधिक शक्यता आहे. CLSAचा एक रिपोर्ट आला आहे की स्टील कंपन्या तेजीत राहणार नाहीत आता, त्यामुळे त्यांनी टाटा स्टील, JSW steel यांना डाऊनग्रेड केलं आहे आणि स्टीलवर अवलंबून ज्या कंपन्या आहेत त्यांना अपग्रेड केलं आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही फक्त लक्ष द्या काय होत आहे ते. डाऊनग्रेड केलं आहे म्हणजे आज लगेच काही शेअर पडेल असं नाही, पण CLSAचं काय म्हणणं आहे यामध्ये लोकांना अधिक इंटरेस्ट असतो म्हणून मी सांगितलं. तेजीमध्ये Avanti Feeds, Tata Investment, ICICI Bank, Mahindra and Mahindra, Jamuna Auto, Rico Auto, Simple Casting, Canara Bank, Hindustan Copper, Brigade, Signature, Godrej Property, Patel Engineering, Moil, Samvardhana Motherson, NTPC Power Grid, Avenue Supermart हे हेसरगट्टा इथे त्यांनी नवीन स्टोअर उघडला आहे. इलेक्ट्रॉनिक्स मार्टनीही नवीन स्टोअर उघडला आहे. IGL, Gulf oil, Mishra Dhatu, Dalmia Bharat, Federal Bank, Tata Communication, Refex Industries, Refex Refrigerators, AB Organics, SJS, Dwarikesh Sugar, Nazara, Manappuram, AB Fashion, Granules, Moil, Nova Agritech आणि HEG. म्हणजे हल्ली रोज ग्रॅफाईटमध्ये तेजी असते, तर HEGमध्ये सुद्धा तेजी राहण्याची शक्यता आहे. आणि मंदीमध्ये बजाज हेल्थ, डॉक्टर लाल पाथ लॅब आणि CLSAच्या रिपोर्टनुसार टाटा स्टील, JSW steel दिले आहेत, पण या दोन्हीमध्येही तेजी सुरू आहे. शनिवारी ही तेजी होती, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक ट्रेड करावात. मार्केट खूप वाढलेलं आहे, त्यामुळे हिसडे बसण्याची शक्यता आहे. ज्याला कोणाला शांतपणे थांबता येत असेल त्यांनी थांबावं. पैसा आणि डोक्याला त्रास दोन्हीही गोष्टी होत असतील तर भांडवल काढून घ्यावं, प्रॉफिट काढून घ्यावं, म्हणजे लॉस किंवा डोक्याला त्रास होण्याची शक्यता कमी असते. त्या दृष्टीने लक्ष देऊन ट्रेड करा. नमस्ते.